नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत कोथिंबीर वडी. नेहमीप्रमाणे नाही, थोडीशी हटके वेगळी. आणि ही रेसिपी माझी नाही आहे, मी यूट्यूबवर बघूनच म्हणजे सर्च करून निवडली आहे. तर बघूया कसं कसं होतंय. आता मी इथे एक वाटी बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये थोडासा ओवा घातलाय आणि ह्याच वाटीने मी बेसन घेतले आणि इथे मी 2 वाटी कोथिंबीर घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि 1 वाटी तेच बाजूला मी पाणी ठेवलेलं आहे बघा. ठीक आहे, तर हे तुम्हाला कळलं असेल. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ टाकून ना ते साहित्य पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचंय. ठीक आहे, साहित्य मी अजून एकदा सांगते. 1 वाटी बेसन, 2 वाटी कोथिंबीर आणि 1 वाटी एकाच वाटीने, त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलंय मी. पाणी बघत बघत आपण घालणार आहोत, पण मिश्रण पूर्ण आपल्याला सैलसर करायचं आहे, पूर्ण पातळ करायचंय. आणि बेसनामध्ये गुठळ्या होतात, त्यामुळे आपण पाणी थोडं थोडं करून असं घालायचंय. तुमच्याकडे जर असा विस्कर नसेल तर तुम्ही स्पूननी पण असं मिक्स करू शकता. तर हळूहळू मिक्स करत करत बघत बघत आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत जायचंय, जेणेकरून आपल्या बेसनाच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. आणि फास्ट मिक्स करायचं म्हणजे ते बेसन हळूहळू भिजलं जातं आणि त्याच्यामुळे गुठळ्या होण्याचं प्रमाण कमी होतं. तर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय हे आता. तर ही रेसिपी मी अशीच म्हणजे मी नेहमी करते तशी करायचा कंटाळा आला होता, मग म्हटलं एकदम पटापट होणारी एखादी रेसिपी सर्च मारू. तर मग ती सर्च मारली आणि ही मला भेटली, म्हणून मी हे करतेय रेसिपी. पण कशी होणार आहे ते मला पण माहिती नव्हतं, कारण कसं आपण अगोदर जेव्हा करतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की बाबा कसं होणार आहे, काय होणार आहे असं. तर तशी माझी फसली थोडी रेसिपी, पण म्हटलं असू देत ना, फसलं तर फसलं, ते पण मी शेअर करीन तुमच्याशी. तर आता जोडले गेलोच आहोत आपण, तर फसू दे किंवा काही चांगलं झालं किंवा वाईट झालं, सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे तुमच्याशी. तर बघू मग त्याच्यातून आपल्याला शिकायला मिळेल म्हणून. ठीक आहे, तर एवढं पाणी माझं राहिलं आहे ते मी बाजूला काढून ठेवलं आहे. आणि हे बघा, इतकं सैलसर आपल्याला हे ठेवायचं आहे बॅटर आपला. तुम्ही बघू शकताय, मी स्पूननी तुम्हाला दाखवते. तर एवढं सैलसर असं बॅटर आपल्याला ठेवायचं. आता हे बाजूला ठेवून द्यायचंय आणि आपल्याला एक कढई तापत ठेवायची आहे. तेल घालायचं थोडंसं. तर त्याच्यामध्ये तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये मी लसूण, मिरची आणि जिरे हे असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. ते मिश्रण जे ठेचलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि छान असं तेलावरती कलर त्याचा चेंज होईपर्यंत, कारण लसणाला उग्रवास असतो, तर तो थोडासा हे चेंज होईपर्यंत लसूण आपण परतून घ्यायचा आहे. आता बघा, आपला लसूण छान खरपूस असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, लाल तिखट म्हणजे हा साठवणीचा मसाला नाहीये, काश्मीरी रेड चिली पावडर असते ना बेडगी मिरचीची, ती आहे. तर आणि धनेपूड घालायची. मी इथे 1 चमचा आणि थोडीशी धनेपूड आणि लाल तिखट पण 1 चमचा आणि थोडीशी वरती घातलेली आहे. ठीक आहे. तर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, कारण मसाले लगेच लागतात खाली म्हणून, जळायला नकोत म्हणून. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि आता ही 2 वाटी कोथिंबीर मी घातली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे. तर ती अशी छान हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची, ते मसाले सगळे त्या कोथिंबीरीला लागले पाहिजेत. आणि आता कोथिंबीर आपली शिजून थोडीशी मऊ पडते, ती मऊ होईपर्यंत आपल्याला थोडी अशी परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये मी मीठ घालणार नाहीये, कारण आपण जे मिश्रण बॅटर तयार केलं होतं त्याच्यातच पूर्ण वडीचं मीठ आपण घातलेलं आहे. तर आता हे छान परतून सॉफ्ट होईपर्यंत घ्यायचंय आपल्याला. आणि ही रेसिपी म्हणजे कसं झालं, मी केली खरी, पण खूप ऑइली होतात ह्या वड्या असं मला तरी वाटलं. तर तुम्ही बघा, जर तुम्हाला ट्राय करून बघायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता ट्राय. आणि हा, मी विसरली, इथे आपण तेलामध्ये थोडेसे तीळ पण घातले होते, 1 चमचाभर तीळ घातले होते आपण या तेलामध्येच, लसूण जेव्हा घातला त्याच्यानंतर ते मी व्हिडिओ करायला विसरली. तर आता आपल्याला आपली कोथिंबीर सॉफ्ट झाली आहे, मग आपण त्याच्यामध्ये ते बॅटर घालणार आहोत जे आपण बनवून ठेवलं होतं बेसनाचं. आणि इथे पण पटपट आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण काय होतं माहितीये, बेसन लगेच आळायला जातं आणि मग इथे आपल्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे असं व्यवस्थित हलवत हलवत असं एकदम मिक्स करत करत आता ह्याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यातलं पूर्ण पाणी निघलं पाहिजे. इथेच मला असं वाटतं की माझं इथेच चुकलं, मी थोडी गडबड केली. तर तुम्ही बघू शकता, कारण बेसन कसं कढईला चिकटत होतं, तर थोडासा गोळा झाला ना तर तेव्हा मला वाटलं की आता इतकंसं बस झालं, पण नाही, मला असं वाटतंय की अजून आपण फेटायला हवं होतं. आपल्या गावी थापी वड्या वगैरे करतात ना, सेम तसं, म्हणजे ते आपल्या हाताला चिकटलं नाही पाहिजे इतकं त्याचं टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला ते गरम आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा केलेलं त्यामुळे मला एवढा अंदाज आला नाही आणि थापीवडी पण मी स्वतः कधी केलेली नाहीये, त्यामुळे थोडंसं माझं फसलं, का तर मी लवकरच ते गॅसवरून उतरवलं. तर असं न करताना पूर्ण घट्ट गोळा असा झाला पाहिजे आणि तो स्पूनला असा चिकटला नाही पाहिजे हे बॅटर, हे आता मला कळालं. तर जास्त वेळ ठेवायचं आहे आपल्याला. मी टायमिंग वगैरे बघितलं नाही, पण मी पण शिकतीये अजून. तर इथून पुढे मी ना रेसिपीमध्ये एक-एक ॲड करत जाईन. आता मी प्रमाण सांगत नव्हती, पण माझ्या स्वतःच्या पप्पांनीच मला कमेंट करून विचारलं की प्रमाण सांगा. तर thank you पप्पा, thank you so much. पहिली कमेंट माझ्या पप्पांची आली आहे. आणि कसं आहे, ह्याच्यातून आपण शिकतो खरं तर. तर मग ह्याच्यातून मला ते कळलं की मी कशी अंदाजे घेते. आपण नॉर्मली कसं घरात, मी काय एकदम प्रो लेवलची नाहीये कुक वगैरे किंवा सुगरण वगैरे नाहीये. माझ्या ज्या छोट्या-छोट्या रेसिपी आहेत, मला ज्या म्हणजे वाटतात की माझ्या ह्या चांगल्या होतात, त्या मी तुमच्याशी फक्त शेअर करतेय. तर ठीक आहे. मग आता हे बघा, हे असं मिश्रण घट्ट झालं पाहिजे, पण माझं तितकंसं घट्ट झालं नव्हतं, मी खूप गडबड केली. तर त्याच्यापेक्षा पण मी जेव्हा आता काढेन ना, तुम्ही बघू शकताय माझं जे टेक्स्चर असेल, हा असा गोळा झाला माझा. मग मला असं वाटलं की आता गोळा झालाय तर आपण काढूया, पण नाही, आपण अजून थोडा वेळ, सॉरी, मी अजून थोडा वेळ ठेवायला हवं होतं. तर मी लगेच गडबड केली, असं मला वाटलं की झालंय. तर मी ताट घेतलं, ताटाला थोडंसं तेल लावलं आणि मग हे मिश्रण त्या ताटावरती पसरून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये कसं असतं, गडबड म्हणजे कधी करायची असते, खरं तर हे शिजायला मी गडबड केली, पण जेव्हा आपण ताटामध्ये ते मिश्रण काढतो ना, तर ते बेसन कसं होतं, लगेच घट्ट होत जातं. म्हणून हे गॅसवरून उतरवल्या उतरवल्या पटकन ताटामध्ये पसरून घेऊन त्याच्या म्हणजे हे कसं गरम असतं, तर गरम गरमच आपल्याला ते पसरून घ्यायचं असतं. मग हात भाजेल म्हणून वाटीला थोडंसं तेल लावलं मी खाली. जी वाटी मगाशी घेतली होती तीच मी आता पण यूज केली. तर आणि असं बघा, एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे काय झालं, वाटीला पण ते चिकटलं होतं, तेव्हा मला थोडासा डाऊट आलेला, पण म्हटलं ठीक आहे, बघू काय होईल. तर मी असं मग थोडं-थोडं कडेनी वगैरे अशा हाताने वगैरे घेतलं आणि छान असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे थंड होत ठेवून द्यायचं आहे. हे पसरायचं आणि पसरून झालं आपलं एकसारखं की पूर्णपणे हे थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे बाजूला. तर मी पूर्णपणे थंड होईपर्यंत ठेवलं, कारण जेवणाची सुरुवात करतानाच मी ह्या वड्या करायला घेतलेलं वडीचं. तर हे सगळं थापून वगैरे मग मी माझं सगळं बाकीचं जेवण वगैरे आवरलं त्या दिवशी. आणि मग लास्टला सगळं झाल्यानंतर मी वडी काढायला घेतलेली. म्हणजे ते तिने जी मी रेसिपी बघितलेली ना, तर त्याच्यामध्ये तिने असं पलटी मारल्या मारल्या तिचं लगेच खाली आलं आणि मी हे पलटी मारते मारते हे निघेच ना. मग म्हटलं आपलं काहीतरी फसलंय 100%. तर मग मी म्हटलं असं चला आता चाकूनीच मग सुरीनीच असं हे करून कट करून आपण उचलून अशा वड्या येत आहेत का बघूया. तर तो पण माझा प्रयत्न फसला, कारण तुम्ही बघू शकताय कसं ते सगळं चाकूला पण ओलसर राहिलं, म्हणजे खालचा जो भाग होता ना वडीचा, तर तो ओलसर राहिला. तर मग माझ्या मिस्टरांचं मत होतं की तू पंख्याला ठेवायला पाहिजे होतंस, म्हणजे ते सुकलं असतं. पण मला असं वाटते की ते शिजवतानाच थोडं ना घट्टसर शिजवून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे मग ते छान हे झालं असतं. मग इथेच माझा मूड गेला, मग त्यामुळे मी व्हिडिओ इथेच स्टॉप केला थोड्या वेळाने. हे बघा, आता मी वडी काढतीये ना, तर ते खाली ओलसर ओलसर होतं, ते अशी घट्टसर वडी नव्हतीच होत. मग म्हटलं तेलात उगाच तेल खराब झालं तर, तेलामध्ये पसरलं तर. मग मी ऑलरेडी हे काढायच्या अगोदरच तेल गरम करत ठेवलं होतं. तर म्हटलं बघू काय काय होतं. तर मी असा जुगाड केला, सगळ्या वड्या काढून ना त्याला असा हातानेच शेप दिला आणि असं तेलामध्ये थोड्या थोड्या वड्या घालून ना ते तळून घेतलं. टेस्ट छान होती, खुसखुशीत झाल्या होत्या, खूप छान होतं. पण ना मला खूप ऑइली वाटल्या आणि त्या फक्त शेपमध्ये व्यवस्थित निघल्या नाहीत म्हणून मला बिघडल्या असं वाटलं. पण माझं तेल वगैरे काही खराब झालं नाही, छान निघल्या. टेस्ट तर खूप छान होती या वडींची. पण तुम्ही बघू शकता किती तेलकट दिसतायत, खूप तेलकट होत्या. म्हणजे जास्त वड्या आपण ह्या नाही खाऊ शकत, अशा तेलकट होत्या त्या. तर आणि ते चिकट चिकट झालेलं, त्यामुळे मी शॅलो फ्राय पण नाही केलं, कारण शॅलो फ्राय जरी केलं असतं तरी ते तेलकट झालं असतं. तर असं झालं सगळं. तर तरी पण ठीक आहे, म्हणजे वेस्ट काही गेलं नाही, याच्यातच मी समाधानी आहे. तर ठीक आहे, thank you. परत भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा. Thank you so much. Bye.